लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं?
शेतामध्ये आलं की नुसती पोटात आग पडते आमच्या. तेव्हा एवढा खर्च करून जे आपलं स्वप्न होतं तर हे स्वप्न आमचं धुळीस मिळलंय.
तुम्हाला दिसत असलेला चिखल हा फक्त टोमॅटोचा नसून शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा आहे. बीडमध्ये मोठ्या कष्टानं पिकवलेला टोमॅटो पावसामुळं उद्ध्वस्त झालाय. टोमॅटोचा डोळ्यादेखत झालेला लाल चिखल पाहून बळीराजा हा असा आक्रोश करतोय. आष्टीतल्या रेडेकर वस्तीवरील लालाबाई जयराम धोंडेंनी एक एकरात टोमॅटोची लागवड केली होती. उन्हाळ्यात पाणी कमी पडलं, पण हार मानली नाही. ठिबक सिंचनावर टोमॅटो जगवला. त्यासाठी उसनं पासनं करत लाखभर रुपयांचा खर्च केला. पण हाती चार पैसे पडण्याची वेळ येताच पावसामुळं होत्याचं नव्हतं झालं. तोंडचा घास हिरावला गेल्यानं बळीराजा हतबल झालाय. शेतकऱ्यांनी आक्रोश करत सरकारकडे मदतीची मागणी केली आहे.
एक बाजार मी दोन कॅरेट टमाटे असे तोडले, बाजारात नेले, वीस रुपये पावशेर. माझं हृदय खुलून आलं, पण ते हृदय एका रातीत होत्याच नव्हतंच झालं. म्हणजे परत बोलायला मला अवसनच राहिलं नाही. म्हणजे पार मी जाग्यावर गळून जाऊन बसले, असं तोंडात तडा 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 असं हाणून घेऊ वाटलं.
नका मावशी, नका मावशी.
आता परत बोलायला मला असा चान्स इच्छाच राहिली नाही.
आता काय मागणी सरकारकडे तुमची मागणी?
सरकारने एक लाख खर्च झालाय, लाखाला लाख दिले तरी लोकांचं पिटन एवढाच बास. परत मी कष्टाला परत कंबर खसून बांधून परत मी तयार होईल.
आलो इथं शेतामध्ये आलो की नुसती पोटात आग पडते आमच्या. तेव्हा एवढा खर्च करून जे आपलं स्वप्न होतं तर हे स्वप्न आमचं धुळीस मिळलंय. हा, किंवा आमचे जे पुढचे जे काय अपेक्षा होत्या किंवा लोकांकडून दोन पैसे व्याजाने काढून आम्ही हे सगळं तयार केलं आणि एवढं तयार करून नेमकं तोंडात घास घालायला यायचा की लगेच ह्या अवकाळीने आम्हाला गाठलं आणि जे होतं ते होत्याचं नव्हतं झालं.
टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ एक लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही हे पैसे घेऊन हे पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हां, आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आम्हाला काही काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो.
बाजारात नेऊन चार पैसे मिळतील ही अपेक्षा होती, पण पावसानं सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. टोमॅटो आणि शेतकऱ्यांचं स्वप्नही.
बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.